निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
कार मोटारसायकल अपघातात मायलेकांचा जागीच मृत्यू. वसमत तालुक्यातील वसमत परभणी महामार्गावर चिखली पाटीजवळ मोठा अपघात घडलाय. कार व मोटारसायकलमध्ये जोरदार अपघात झालाय. या अपघातात मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय. दारेफळ येथील मायलेक मोटारसायकलवर डोळे तपासण्यासाठी दवाखान्यात जात असताना वसमत परभणी महामार्गावरील चिखली पाटीजवळ कार व मोटारसायकलची जोराची धडक झाली. मोटारसायकलवरील मायलेकाचा या अपघातात जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी सकाळी 10-10:30 वाजायच्या दरम्यान घडलेली आहे. शिवाजी बाळासाहेब भालेराव वयवर्षे 30, त्याचबरोबर त्याची आई गयाबाई बाळासाहेब भालेराव वयवर्षे 65 हे दोघे राहणार दारेफळ. ही वसमत तालुक्यातील दारेफळ येथून दुचाकीवरून परभणीकडे जात असताना त्याच दरम्यान परभणीकडून वसमतकडे कार जात होती. दरम्यान दुचाकी व कारचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताने दारेफळ गावावर शोककळा पसरली आहे. शिवाजी यांच्या पश्चात वडील, पत्नी, दोन लहान मुले, एक भाऊ असा परिवार आहे. Rajsatta News bureau, Vasmat.